सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला सावंतवाडी आणि परिसरातील जागरूक नागरिकांनी विविध बाबींची तपासणी करण्यासाठी भेट दिली. कोल्हापूर येथील उच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर रुग्णालयातील रुग्णसेवेच्या उडालेल्या बोजवाऱ्यासंदर्भात दाखल केलेल्या जनहित याचिकेच्या पार्श्वभूमीवरती ही धडक देण्यात आली.
निश्चितपणे पेपरवर माहितीच्या अधिकारात मिळालं की डॉक्टर अभिजित चितारी, डॉक्टर अंबापूरकर हे इथे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर येतात. बारा बारा तास ड्युटी करतात का?
कॉल बेसिस त्यात मेन्शन करा.
कॉल बेसिस नाही नाही अग्री. आता कॉल बेसिस. आता जेव्हा म्हणजे आता हे ऑफिशियल नाही, हे अनऑफिशियल धरूया. मी जेव्हा डॉक्टर चितारी आणि डॉक्टर अंबापूरकर दोघांशी बोललो, कारण हा विषय कन्सर्न आहे. एक मे पासून दोघांना ही अपॉइंटमेंट मिळाली, एक मे दोन हजार पंचवीस. अभिजित चितारी यांचं म्हणणं आहे की आठवड्यातून कधी दोन वेळा, कधी एकदा असा मला कॉल असतो. डॉक्टर अंबापूरकर यांचं अगदी त्याच शब्दात म्हणणं आहे की सर, सुरुवातीचा एक महिना मला आठवड्यातून दोन तीनदा कॉल होते, आता मला वीस दिवसातून एकदा बोलवलं जातं. फिजिशियनचं कन्सल्टेशन घेणं पेशंटसाठी याला महिन्यातून एकदा बोलवा, दोन महिने. पण when it is I C U, it is round the clock business, बरोबर की नाही? म्हणजे दर बारा तासात कोणतरी एक जबाबदार फिजिशियन तिथे हवाच, त्याच्या अंडर मग एमबीबीएस डॉक्टर्स काम करू शकतात, पण तो पाहिजे त्यांनी डायग्नोसिस काय आहे, काय ट्रीटमेंट आहे, मॉनिटर काय म्हणतो, व्हेंटिलेटर कसा चालू आहे, ऑक्सिजनेशन किती, असंख्य गोष्टी आहेत.
आणि तसा बघितलं तर आपला भाग तसा डोंगरी दुर्गम भाग आहे, म्हणजे अगदी तळकट वगैरे या ठिकाणी क्लास टू मेडिकल ऑफिसर जाणं म्हणजे फार मुश्किल गोष्ट आहे. तर अशा वेळेला आम्ही बऱ्याच वेळेला म्हणजे प्रसारमाध्यमाला पण अमोल पण असताना मी बोललो होतो की बाबा इथल्या मेडिकल ऑफिसरला काहीतरी वेगळं तुम्ही पॅकेज द्या, लक्षात आलं का?
करेक्ट
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आत्ताच आपण चर्चा करत होतो, इथं येणाऱ्या डॉक्टरांना राहण्यासाठी क्वार्टर्स तुम्ही बघा आणि जिथं असतील त्या क्वार्टर्समध्ये जाऊन म्हणजे ते किती वर्षाचं आहे, त्याचं रिन्युएशन झालं आहे नाही, हे सगळं झाल्यानंतरच इथं लोकांची येणे.
सर, इथे थोडा वेळ तुम्हाला थांबवतो, तुम्ही बरोबर विषय मांडला. पंचवीस सत्तावीस वर्षापूर्वी कुठलाही मेडिकल ऑफिसर म्हणजे पीएचसी असेल, ज्याला आपण काय म्हणतो झेडपी सेक्टर, आणि ग्रामीण रुग्णालय किंवा कॉटेज किंवा रुरल हॉस्पिटल असतील ज्याला स्टेट सेक्टर असं म्हटलं जायचं, आता काय म्हणतात हे एक आरोग्य सार्वजनिक आरोग्यामध्येच ह्या दोन विभागण्या. कुठेही जा, कुठल्याही क्वार्टर्स मधला पाणी प्यायला, पाणी घ्यायला जर तुम्ही नळ सोडला तर लोखंडी पाणी येतं. आजही तीच परिस्थिती, कारण सगळ्या ज्या पाईपलाईन आहेत त्या आतून गंजलेल्या आहेत.
ते यायचं इंटेन्शन काय ते पण सांगतो.
इथे ह्या हे सगळे विषय आम्हाला माहिती आहेत. वेगवेगळे आम्ही आंदोलन या ठिकाणी करतो, सगळी माहिती आपण आम्हाला देत असतात. आज प्रॅक्टिकल पोझिशन कशी आहे, हायकोर्टमध्ये रिट पिटिशन पेंडिंग आहे, बरोबर आहे ना? हायकोर्ट स्वतः इथे येऊ शकत नाही, त्यामुळे हायकोर्टने एक कमिटी अपॉइंट केली आहे. कशासाठी की फॅक्च्युअल पोझिशन काय आहे ते हायकोर्टला कळलं पाहिजे, बरोबर आहे ना? ती जी कमिटी आहे ती आम्हाला जेवढं कळलं ती कमिटीमध्ये तुमचेच लोक आहेत, बरोबर? ते लोक कितपत त्या ठिकाणी रिपोर्ट करतील साशंकता आहे, बरोबर आहे ना? मग इथे आम्ही याच्यासाठी आलोय की आम्हाला पहिली माहिती पाहिजे, फॅक्च्युअल पोझिशन काय.
एक आहे ते संग्राम देसाई, ॲडव्होकेट संग्राम देसाई.
नाही, संग्राम देसाई जर एक सोडले तर बाकीचे सगळे आरोग्य विभागाशी निगडीत आहेत, त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा नाही आहे, आम्ही क्लिअर कट सांगतो.
नाही, ऐकून घ्या, ते कसं आहे, ते हायकोर्टने कमिटी नेमलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आपल्याला
नाही, पण ते पण आपलं मत मांडतात ना ते.
त्यांना आता इथे काय अडचण
नाही, म्हणूनच म्हणूनच सांगतो की इथून जे रिपोर्टिंग होणार आहे ते प्रॉपर रिपोर्टिंग झालं पाहिजे हायकोर्ट.
ही हायकोर्टाने नेमलेली कमिटी आहे.
इथून चुक इथून चुकीची माहिती जाता नाही.
आता त्या या ह्याचा धागा ऐका ना साहेब, बरोबर आहे.
हा, बरोबर बरोबर.
आता एकच आहे की त्यांना वेळ नसतो, ते घाईत असतात, ते पेशंट बघतात आणि सही करून न करता जातात, बरोबर. रेट्रोस्पेक्टिव्हली त्यांची सही घे-, घेतली जाऊ शकते ना, बरोबर. तर आता जी परिस्थिती आहे एक मे पासून आज सात October as on today muster हे आम्हाला पाहायला मिळेल.
तुम्हाला रेकॉर्ड सगळं दाखवतो मी, त्यांनी जे बघितलेले पेशंट आहेत ना ते.
पण ते सगळे पेपर असणार आता,
नाही, रजिस्टर आहेत ना, रजिस्टर नावं.
हजेरी पत्रक अटेंडन्स.
पण मग मस्टर म्हणजेच हजेरी पत्रक, तेच बघायचं.
हो, अटेंडन्स.
इन शॉर्ट, जर थांबा ना जरा एक मिनिट,
सर सर या बोला.
बरोबर घेतायत ते.
जर त्यांनी सही नाही केली तर त्यांचा विषय आहे, तो मांडू शकतात. म्हणजे आप-, म्हणजे प्रशासनाचे जे लॉयर आहेत ते कोर्टात मांडणं ही का गांभीर्य आहे, कारण हे एक महत्वाचं डॉक्युमेंट मस्टर.
नाही.
या सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये एक अधीक्षक, वैद्यकीय अधीक्षक आणि चौदा डॉक्टर्स, त्या चौदापैकी दहा स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि चार एम बी बी एस अशी पदं आहेत. त्यापैकी इथे फक्त म्हणजे प्रभारी, अ, ब-, वैद्यकीय अधीक्षक प्रभारी आहेत आणि ते जर सोडले तर पाचच रेग्युलर पदं भरलेली आहेत. हां, आणि बाकी सगळे जे आहेत ते कंत्राटी आहेत. त्याच्यात जे आठ नऊ M B B S doctors आहेत, कोणी कुठे यावं, पण असं आहे की ते मराठवाडा आणि त्या भागातले आहेत. हे मी का उल्लेख करतो, मराठवाड्यातले डॉक्टर चांगले नाहीत वगैरे असं नाही, सगळे डॉक्टर चांगले आहेत, पण ती आलेली जी फ्रेश एम बी बी एस मुलं आहेत ती दोन तीन चार महिन्यात पुन्हा आपल्या मूळ गावी जातात, असा एक भाग आहे. दुसरं की तुम्ही जे विचारलं की खंडपीठासमोर जे प्रतिज्ञापत्र ॲफिडेव्हिट मांडण्यात आलं आरोग्य प्रशासनातर्फे, ते धादांत खोटं आणि दिशाभूल करणार आहे, हा खरा आक्षेप आहे. म्हणजे एवढे सगळे प्रतिष्ठित नागरिक जेव्हा येतात, हे ह्या हॉस्पिटलवर प्रेम आहे म्हणून येतातच, पण हे जेव्हा कळलं की इथे I C U नाही आहे, मग I C यूच्या नावाने दोन ए सी, एक व्हेंटिलेटर, काही मॉनिटर म्हणजे I C U असतो का? नाही. तर I C यूचा आत्मा कोण आहे? M D medicine physician doctor झालंच तर इंटेन्सिव्हिस्ट म्हणतात ज्यांना, की जे ॲनास्थेटिस्ट असतात, I C U अनुभव असतो, ते डॉक्टर महत्त्वाचे आहेत. मग दाखवण्यात काय आलं आणि असं वाक्य वापरण्यात आलं की पिटिशनरने, म्हणजे ज्यांनी याचिका दाखल केली आहे त्यांनी जे मांडलं आहे ते अतिशय चुकीचं आहे. इथे दोन क्लिनिकली एक्सपर्ट असलेले फिजिशियन या I C यूला सेवा बजावतात. म्हणून मग प्रश्न असा आला की ते जे डॉक्टर्स दोघे जण आहेत, जे दोन्ही M D medicine, D N B medicine आहेत, ते किती वेळा येतात? ते आठवड्यातून कधी एकदा, कधी दोनदा त्यांना बोलवलं जातं, काहींना दुसऱ्यांना तर पंधरा वीस दिवसातून एकदा बोलवलं जातं. मग ते कसं काय I C U, I C यूचा अर्थात अतिदक्षता, अत्यंत तातडीची सेवा, मग चौदा बारा बारा तासाची ड्युटी पाहिजे त्यांची, तसं काही नाही आहे. म्हणजे हे खोटं मांडलंय. ट्रॉमा केअर युनिट याचा खूप गाजावाजा करण्यात आला. दोन हजार तेरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा एकावन्न लाख रुपयाचा आढावा आहे, आखाडा, आराखडा आहे, एकावन्न लाख रुपये ते खर्च झालेत, तर किती खर्च झालेत हे अजून माहितीच्या अधिकारात यायचं आहे. मग अशा वेळेला ट्रॉमा केअर युनिटला पाच पदं आहेत हो, क्लास वन ऑफिसर, म्हणजे दोन ॲनेस्थेटिस्ट आहेत, एक ऑर्थोपेडिक सर्जन आहे आणि दोन M B B S doctor आहेत. ती कुठे आहेत? ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर एक डॉक्टर अवधूत म्हणून आहेत जे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, म्हणजे जो अतिशय चांगला ऑर्थोपेडिक सर्जन आहे, पण त्यांना ना असं ट्रिपल रोल करावा लागतोय. म्हणजे ते ऑर्थोपेडिक सर्जन पण आहेत, ट्रॉमा केअर युनिटला पण आहेत आणि ब्लड बँकचे ब्लड बँक ऑफिसर म्हणून ऑर्थोपेडिक सर्जन हे कदाचित महाराष्ट्रातलं एकमेव हॉस्पिटल असेल की जिथे ब्लड बँकला अधिकारी कोण असतो, तर ब्लड ट्रान्सफ्युजन मेडिसिनमध्ये एम डी केलेला असतो किंवा एम डी पॅथॉलॉजिस्ट असतो किंवा एम बी बी एस अधिक पाच वर्ष ब्लड बँकमध्ये अनुभव, हे शासनाचे गाईडलाईन्स आहेत. इथे कसं काय ऑर्थोपेडिक सर्जन ब्लड बँकला आहे? म्हणजे ह्याला एका सिंपल मराठीत म्हणतात खोगीर भरती. खोगीर भरती करून चांगलं हॉस्पिटल शंभर बेडेड म्हणताना सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल खोगीर भरती करून चालेल का? एवढंच आमचं म्हणणं आहे की खरं बोला आणि यासाठी प्रयत्न करा. कारण आज बघा जिथे एक अधिक चौदा म्हणजे पंधरा डॉक्टर्सचं काम पाच डॉक्टरवर येत आहे, त्याच्यात ट्रॉमा केअर युनिट तुम्ही मांडताय, मग ताण येणार आणि त्यांच्यावर आलेला ताण रुग्णसेवेला येणार. मग त्यांनीच कसं आहे की माहितीच्या अधिकारात जी माहिती मिळाली, गेल्या तीन महिन्यात एकशे आठ या ॲम्ब्युलन्स सर्व्हिसने सातशे अठ्ठेचाळीस लोकांना सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल सावंतवाडीतून गोवा मेडिकल कॉलेजला ट्रान्सफर करण्यात आलं. त्यातल्या अनेक ट्रान्सफर रात्री अपरात्री पहाटे करण्यात आला. किती ससे होलपट आहे हो. बरं, तिथे गेल्यावर गोव्यात काय होतं तर ट्रीटमेंट हा एक वेगळा पाक, सामाजिक ट्रीटमेंट ही भायलो म्हटलं जातं, याच्याबद्दल आमचा तीव्र आक्षेप आहे.
गोव्याला पाणी हा वेगळा विषय आहे पण महत्वाचा आहे. पाणी महाराष्ट्र देणार, अनेक गोष्टी महाराष्ट्र देणार, पण तिथे असलेले लोक आमच्या सामान्य रुग्णांना भायलो म्हणणार, म्हणजे बाहेरून आला तुम्ही. हां, विषयांतर बस एवढंच म्हणायचं. धन्यवाद. मॅडम बोलतील.
हॉस्पिटलमध्ये झाला. असं असताना त्यावेळीची जी व्यवस्था होती आणि जे त्यावेळी कुठच्याही हॉस्पिटल नव्हती किंवा इतर डॉक्टर नव्हते, पण सर्व रुग्ण हे ह्याच हॉस्पिटलमध्ये येत होते. त्यावेळी जी व्यवस्था होती ती अतिशय सुंदर होती, डॉक्टर नर्स सगळे चांगले होते. त्यानंतर जी आता जी व्यवस्था एकदम कोलमडून गेलेली आहे ती त्या व्यवस्थेबद्दल आमचा आक्षेप आहे आणि ती व्यवस्था सुधारावी आणि सगळ्यांना चांगला न्याय मिळावा. आणि जी व्यवस्था आता जी आहे आणि जी परिस्थिती आहे ती मेहरबान कोर्टासमोर यावी आणि ही संपूर्ण व्यवस्था राज्य शासनाने सुधारावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. माझ्या महिलांच्या वतीने माझी प्रामाणिक इच्छा आहे, कारण महिलांना जे जे प्रॉब्लेम्स येतात गरोदरपणात किंवा त्यांना ॲडमिट केलं जातं त्यावेळी योग्य सेवा मिळत नाही, तर आल्या आल्या असं रेफर केलं जातं की गो टू बांबोळी, बांबोळी चला बांबोळीला, असं पूर्णपणे आपल्या गुरु घोषवाक्य झालेलं आहे. तर हे कुठेतरी थांबावं आणि ही व्यवस्था सुरळीत होईल आणि आमच्या सावंतवाडीचा मान उंचावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. माझ्या महिलांच्या आणि संपूर्ण सावंतवाडीच्या नागरिकांची इच्छा आहे, ती पूर्ण व्हावी अशी आमची इच्छा आहे. Thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.